येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ हे चौथ्यांदा निवडणूक लढवित आहेत. निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात आरक्षणाच्या मुद्द्यावर संघर्ष पाहावयास मिळाला होता. त्यामुळे या निवडणुकीत चुरस पाहायला मिळाली होती. आघाडीतर्फे माणिकराव शिंदे हे मैदानात होते. या पार्श्वभूमीवर मतदानाच्या दिवशी छगन भुजबळ यांची पत्नी मीनाताई भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, विशाखा भुजबळ यांच्यासह येवला शहरातील जनता शाळेत जाऊन मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रातून बाहेर पडल्यानंतर आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला.
सहकुटुंब आम्ही मतदान केलं आणि आमचं घड्याळ फार जोरात चाललेलं आहे, त्यामुळे आनंद आहे. दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे. हां, काही प्रॉब्लेम नाही. महायुती 100% गव्हर्नमेंट बनवणार आहे. फार मोठा अनुचित प्रकार काही घडल्याचं अजून तरी कुठे काही म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा नाही आणि बाहेर सुद्धा असं काही लक्षात आलेलं दिसत नाही.
काही ठिकाणी EVM मशीन्समध्ये बिघाड झाला आहे, मतदारांना ताटकळत उभं राहावं लागतं.
हा, तर ते आता शेवटी या मशीन्स आहेत आणि या किती हजार किती लाखो मशीन्स असतील, त्याच्यामध्ये काही मशीन्समध्ये जे इलेक्ट्रॉनिक म्हटल्यानंतर स्टेजवर गेल्यानंतर मध्येच माईक पण बंद पडतो. एवढं सगळी तयारी करून ठेवलं, आता एवढं तर ते लाखो मशीन्स असतात, काही वेळेला चुकीचं त्याचं हँडलिंग होतं, काही वेळेला मशीनमध्ये गडबड असते, पण ताबडतोब जे आहे त्या मशीन बदलल्या जातात किंवा दुरुस्त केल्या जातात.
मतदारांना काय आवाहन कराल? मतदारांना आवाहन.
मतदारांना एवढंच आव्हान आहे की प्रत्येकानं जाऊन आपला लोकशाहीतील हा महत्त्वाचा अधिकार बजावला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी घटना लिहिली, जी घटना सगळ्यांनी मंजूर केली पार्लमेंटमधील विरोधी पक्ष आणि सरकारी पक्ष, आणि त्यातून जे आहे प्रत्येकाला या देशाचा मालक बनवलेला आहे.
दरम्यान येवल्यातील या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. भुजबळ यांच्याकडे जिल्ह्याचं नेतृत्व म्हणूनही पाहिलं जात आहे. प्रतिनिधी संतोष बटाव, Disha News, Yeola.